हे असं रसरशीत, आंबट गोड, तिखट, काहीसं चटपटीत लोणचं पाहिलं की तोंडाला पाणी सुटतं. आज आपण हे लोणचं अगदी पारंपरिक पद्धतीने बनवणार आहोत. यामध्ये आपण एकही थेंब तेलाचा वापर इथं केलेला नाही आहे, तरीसुद्धा हे लोणचं आरामात 1 ते 2 वर्ष छान टिकतं. हे लोणचं अगदी छान मुरलं गेलेलं आहे. या लोणच्याला अगदी मार्केटसारखा रंग यावा यासाठी आपण यामध्ये एक सिक्रेट मसाला वापरलेला आहे. अतिशय सुंदर असं हे मसाल्यामुळे लोणचं दिसतं एकदम मार्केटसारखं. चला तर मग वेळ न वाया घालवता आपण करूया रेसिपीला सुरुवात. तर मी इथं घेतलेले आहे 30 लिंब, 25 ते 30 मध्यम आकाराचे मी इथं लिंब घेतलेले आहे. हे लिंब मी अगदी फ्रेश इथं वापरलेले आहे. तर असे इथं आपल्याला लिंब वापरून घ्यायचे आहेत. तर आता हे आपण लिंब स्वच्छ धुवून पुसून मी इथं आता कट करून घेणार आहे. तर कट करताना आपल्याला एका लिंबाच्या 8 फोडी होतील एवढ्या इथं कट करायच्या आहेत. तर यामधील बिया किंवा रस आपल्याला अजिबात इथं काढून घ्यायचा नाही आहे. तर मी जसे आता इथं तुम्हाला व्हिडिओ दाखवत आहे त्याप्रमाणे सर्व इथं लिंब कट करून घेणार आहे. मी आता तुम्हाला 30 लिंबाचं प्रमाण इथं योग्य सांगत आहे, तर अजिबात लिंबू लोणचं खराब होण्याचा तर प्रश्नच नाही. तर या आकाराचे मी इथं सर्व लिंबू कापून घेतलेले आहे. तर हे लिंबू आता आपल्याला एखाद्या मोठ्या टोपल्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. आता लोणच्यासाठी आपल्याला जे पण साहित्य वापरायचे ते अगदी फ्रेश वापरायचं आणि नवीन घ्यायचं, त्यामुळे आपलं लोणचं अजिबात खराब नाही होत. तर मी आता इथं 2 वाटी मीठ वापरणार आहे. अंदाजे माझी 100 ग्रॅमची वाटी आहे, तर मी इथं 2 वाटी मीठ घेतलेलं आहे. 25 ते 30 लिंबांसाठी अगदी योग्य प्रमाण आहे. तर तुम्ही जर मीठ कमी अधिक करू शकता तुमच्या चवीनुसार. त्याच वाटीनं मी इथं 2 वाटी साखर वापरत आहे. आता तुम्हाला कितपत गोड आवडतं त्यानुसार आपण इथं गोडचं प्रमाण ठेवलेलं आहे. तर त्यानंतर मी त्याच वाटीनं इथं 1 वाटी लाल तिखट वापरत आहे आणि त्यानंतर त्याच वाटीनं मी इथं अर्धी वाटी हळद पावडर वापरत आहे. तर अगदी योग्य प्रमाण आणि योग्य पद्धत मी तुम्हाला आणि सोप्या पद्धतीनं हे लोणचं मी करून दाखवत आहे. तर यामध्ये तेलाचा अजिबात वापर न करता हे लोणचं आपलं अतिशय छान असं होतं. तर हे सर्व मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. तर चम्मचच्या साहाय्याने होत नसल्यामुळे मी याला टोपली खालवर केल्याने मस्त असं हे लोणचं मिक्स झालेलं आहे आपल्या मसाल्यांमध्ये. तर या व्यतिरिक्त आपल्याला यामध्ये कुठलेही मसाले वापरायचे नाही आहेत. तर आता हे लोणचं व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर एखाद्या भरणीमध्ये हे लोणचं आपल्याला भरून ठेवायचं आहे. अगदी कमी साहित्यात हे लोणचं मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर व्हिडिओ जर तुम्हाला आमचे आवडत असतील तर नक्की आमच्या व्हिडिओला एक लाईक करत जा व ज्योतीज रेसिपी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता हे पूर्ण लोणचं आपण या भरणीमध्ये भरून ठेवणार आहोत. तर भरल्यानंतर आत्ता जरी हे लोणचं वर आलेलं असलं तरीही रात्रभरानंतर पूर्ण याला पाणी सुटतं. तर आता मी पूर्ण लोणचं यामध्ये ॲड केलेलं आहे. यानंतर आता आपल्याला भरणीचं झाकण गच्च लावून ठेवायचं आहे. जर तुम्हाला ही लोणचं खाण्याची खूप घाई झाली असेल तर अगदी 3च दिवसात उन्हाला जर ही भरणी ठेवली तर 3च दिवसात पूर्ण लोणचं मुरल्या जातं. आणि जर तुमच्याकडे उन्हाची व्यवस्था नसेल तर 8 दिवसात घरामध्ये हे छान मुरल्या जातं. तर रात्रभरानंतर मी तुम्हाला दाखवते की याला कशा प्रकारे पाणी सुटतं. तर आता हे असं पॅक केलेलं आहे मी, आता याला ठेवून द्यायचं. रात्रभरानंतर दाखवते. रात्रभरानंतर याला असं पाणी सुटलेलं असतं बघा. तर पाणी सुटल्यानंतर अजिबात घाबरून न जाता आता हे लोणचं मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, इतकं काठोकाठ असं पाणी भरतं यामध्ये. तर पाणी भरल्यानंतर मी ही उन्हाला भरणी ठेवली होती. 3च दिवसात हे लोणचं छान मुरल्या जातं आणि खूप गळ्यापर्यंत एवढं पाणी येतं. तर मी तुम्हाला दाखवते. तर लोणचं आपलं किती छान असं झालेलं आहे. तर 8 दिवस जर आपण आपल्या घरामध्ये हे लोणचं ठेवलं तर खूप छान प्रकारे हे मुरल्या जातं. तर हे बघा, याला आता 8 दिवस झालेले आहेत आणि 8 दिवसानंतर मी तुम्हाला हे लोणचं दाखवत आहे. तर आता हे लोणचं आपण काढून घ्यायचं. 8 दिवसानंतर तुम्ही बघू शकता यातलं पाणी किती सुकले आहे आणि लोणचं पण खूप खाली गेलेलं आहे. तर आता आपल्याला एक यामध्ये मसाला घालायचा. या मसाल्यामुळे अतिशय सुंदर असा कलर आपल्या लोणचाला येतो. तर तुम्ही बघू शकता हे पूर्ण लोणचं मुरलेलं आहे. तर हे पूर्ण लोणचं मुरल्यानंतरच हा मसाला यामध्ये ॲड करायचा. याची मी तुम्हाला एक कारण सांगते समोर. तर आता हे लोणचं पूर्ण भरणीतून काढून घ्यायचं आणि काढल्यानंतर अतिशय सुंदर कलर आपल्या लोणच्याला आलेला आहे. आणि जे पाणी आपल्याला खूप सारं दिसत होतं ते बघा पूर्ण लोणचामध्ये सुकून गेलेलं आहे. अतिशय सुंदर चवीला आंबट गोड तिखट असं हे लोणचं होतं आणि तेलाचा अजिबात यामध्ये कुठेही वापर नाही, त्यामुळे हे दीर्घकाळ टिकतं. तर आता यामध्ये आपल्याला वापरायचा आहे मसाला, तो म्हणजे केपराचा. हा मसाला यामध्ये ॲड केल्यामुळे आपल्या लोणच्याला अतिशय सुंदर असा कलर येतो. तर 100 ग्रॅमचं पॅकेट असतं हे, तर आमच्या इकडे 90 रुपयाला मिळतं. तर तुमच्या भागात जर मिळालं तर एक 10-1 रुपयाचा फरक पडतो, जास्त काही नाही. आता मी 25 ते 30 लिंबांसाठी हा एक पूर्ण पॅकेट वापरत आहे. तर एवढ्या लिंबांसाठी एवढा पॅकेट पुरा होतो.
जर तुम्हाला अधिक वापरायचं असेल, तुमच्या आवडीनुसार असतं, तर अतिशय सुंदर असा हा या मसाल्यामुळे लोणचाला कलर येतो. तर आता हे लोणचं पूर्णपणे आपलं झालेलं आहे, खाण्यासाठी रेडी. तर यामध्ये मसाला ॲड करायचा आणि मसाला ॲड केल्यानंतर अगदी लगेच आपण हे लोणचं खाऊ शकतो. अतिशय सुंदर चटपटीत असं चवीचं आंबट गोड तिखट असं आपलं लोणचं इथं रेडी होतं. आणि कोणाला जर लोणचामध्ये थोडं मीठ जास्त आवडत असेल तर तुम्ही यामध्ये थोडं मीठ ॲड करू शकता, पण जे प्रमाण मी सांगितलेलं आहे ते अगदी योग्य आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला एक लाईक करा व ज्योतीज रेसिपी या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा ज्योतीज रेसिपीवर. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून तुमचे खूप खूप धन्यवाद.